गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी तीन बंगलोजचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारा महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र न सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक आणि दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग हे जगभर कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक

प्रचारात आघाडी घेतली असून काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी मंगळवेढ्यात घेतलेल्या सभेस ऐतिहासिक गर्दी झाल्याचे म्हटले जात आहे दिलीप धोत्रे यांनी मागील अनेक वर्षांपासून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी केलेला संघर्ष पाहता त्यांना अनेक ठिकाणी उत्स्फूर्त पाठिंबा मिळताना पाहावयास मिळत असून अगदी पक्ष बाजूला ठेवूनही अनेक पदाधिकारी स्थानिक जनतेचे कामे करणारा स्थानिक उमेदवार म्हणून पाठिंबा देताना दिसून येत आहेत आज पंढरपूर शहरातील शिवसेना ठाकरे गटाचे विविध पदाधिकारी भाजप पदाधिकारी आणि इतरही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार जयप्रकाश बावीसकर यांच्या उपस्थितीत दिलीप धोत्रे यांना आपला पाठिंबा दिला विद्यमान <laughs> आमदार <laughs> समजा मैदानात उतरले मागील निवडणुकीमध्ये या शिवसैनिक आणि ठाकरे गटाच्या मोठी महत्वाची भूमिका बहिरंग पालखींसाठी पार पाहिली होती नाही निश्चितपणे या ठिकाणी त्या सर्वांना माहित आहे की दिलीप बापू धोत्रे आपला माणूस आहे काम करणारा माणूस आहे मी चोवीस तास पंढरपूरच्या जनतेच्या संपर्कात असतो चोवीस तास जनतेच्या सेवेत असतो हे अख्या संपूर्ण पंढरपूरकरांना माहीत आहे आणि त्याचमुळं या माझ्या सर्व सहकार्याने आज मला पाठिंबा दिलेला आहे अतिशय आनंदाची गोष्ट तुम्हाला माहित आहे की पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघातील जनता महाराष्ट्र निर्माण सेनेच्या भक्कमपणे या ठिकाणी उभी राहिलेली आहे गेल्या चार पाच दिवसापासून या मतदारसंघातील वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी वेगवेगळ्या तरुण मंडळांचे पदाधिकारी समाजसेवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाठिंबा देत आहेत या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सभा हजारोच्या संख्येनं होत आहेत जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे मी ज्या ज्या भागामध्ये पदयात्रा प्रचार रॅली करतो आहे त्या त्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे जनता या ठिकाणी स्वागत करते आणि सर्वात महत्वाची आज आनंदाची गोष्ट म्हणजे पंढरपूर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या सर्व माझ्या बांधवांनी या ठिकाणी या निवडणुकीत मला पाठिंबा द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे कारण आज या ठिकाणी ही या मतदारसंघातली जी निवडणूक आहे ती विरुद्ध श्रीमंती अशा पद्धतीची निवडणूक आहे एका बाजूला एका गरीबाचा मुलगा एका दगड फोडणाराचा मुलगा ही निवडणूक लढवतोय तर दुसऱ्या बाजूला सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेली लोक एका बाजूने निवडणूक लढवत आहेत त्यामुळे या पंढरपूर शहरातील सर्व जनता गरिबाच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी राहताना दिसते पुरी पुरी आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे श्री लंकेश काकासाहेब बुरांडे शहर समन्वयक शिवसेना विनायक वनारे प्रमुख शिवसेना सचिन बंदपट्टे शहर संघटक शिवसेना तानाजी मोरे प्रमुख शिवसेना ईश्वर साळुंके उपशहर प्रमुख शिवसेना प्रणीता पवार युवासेना उप प्रमुख निखिल पवार शाखा प्रमुख पिंटू रेड्डी शाखा प्रमुख पंकज डांगे विभाग प्रमुख गणेश जाधव विभाग प्रमुख विजय जाधव शाखा प्रमुख भरत साळुंके शाखा प्रमुख ऋषिकेश शाखा प्रमुख तसेच का आलेत का या ठिकाणी दीपक बनपट्टे भाजपाचे शहर उपाध्यक्ष गरेश जाधव भारतीय लोकशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन सेना या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे दरप्पा साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत अशोक पगारे हे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत जमदारे साहेब हे जिल्हा सचिव आहेत शिवाजी सप्ताळ तालुकाध्यक्ष औदुंबर कांबळे तालुका, तालुका उपाध्यक्ष तुषार मागाडे तालुका उपाध्यक्ष ज्योतिर्लिंग माने तालुका संघटक दीपक कामळे तालुका सरजिडेंटस प्रशांत शिंदे तालुका प्रभारी रेखा बनसोडे रेखा बनसोडे तालुका अध्यक्ष महिला सदाशिव सदाशिव तालुका सल्लागार नागेश गेजगे युवक जिल्हाध्यक्ष या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकार्याने आज माझ्या उमेदवारीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला असून ते आजपासून निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे ते सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तसेच राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्ही यांचं यांचं ज्ञान पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिलीप पासूनच्या प्रचारासाठी आला बाळासाहेब ठाकरे पण मिळून गेले निष्ठावान वैन मनसे पूर्ण ताकदीनिशी या मतदारसंघामध्ये उतरते काय सांगतो तसं काल मी मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात गेवराईला जिथे राजसाहेबांची सभा होती त्या त्या सभेला काही तांत्रिक कारणामुळे जाऊ शकत नव्हतं म्हणून मला पाठवलं तिथून मग मी जळगाव जिल्ह्यातली सभा करून आज इथे आलेलो आहे महाराष्ट्रावर आम्ही फिरतो आहोत जसा या ठिकाणी दिलीप बापूंना सगळ्या समाजांचा सगळ्या धर्मांचा आणि सगळ्या पक्षातल्या तरुण कार्यकर्त्यांचा फार मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो आहे असं माझ्या लक्षात आलं आणि मी आम्ही माझे इथे खूप परिचय आहेत त्या परिचयातल्या लोकांशी मी सातत्याने दूरध्वनी संपर्क करतो आहे आज काही बैठका ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या बैठकांच्या माध्यमातून आमच्या लक्षात आलेलं आहे की दिलीप बापूना यासाठी पाठिंबा आहे की एकतर म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सगळ्यात पक्षातल्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपल्या बरोबरीचा कार्यकर्ता आहे आणि लोकांना असं वाटतं की आपल्या सुखदुःखांची जाणीव असलेला आपल्या समस्यांची माहिती असलेला उमेदवार आहे म्हणून त्यांना या ठिकाणी जोरदार पाठिंबा मिळतोय आणि महाराष्ट्र भरामध्ये राज ठाकरे साहेबांच्या विचारांना जो घराघरामध्ये पाठिंबा मिळतोय त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की दिलीप बापूंबरोबर फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये नवनिर्माण सेनेला यश मिळालेलं असेल आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय सध्या 15 पौर्णिमावडे मध्ये आणि आपला प्रसंग येणार असलेल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी तर या ठिकाणी भाजपच्या आमदार असताना या ठिकाणी काय विकास झाले का, का त्याबद्दल तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतंय मी माझ्यापेक्षा तुम्ही जे जास्त चांगलं सांगू शकाल कारण तुम्ही ज्या का ठिकाणी पत्रकार म्हणून कव्हर करतात त्यामुळे मी बारीक सांगण्यापेक्षा तुम्हाला हे सगळं माहिती आहे आणि म्हणूनच म्हणजे हे बघा आत्तापर्यंतचे लोकप्रतिनिधी अपयशी ठरत आहे म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दिलीप बापू या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतोय मला खात्री की दिलीप बापू दणदणीत मताने विजयी होतील सच्चा कार्यकर्त्यासाठी राजसाहेब आले सच्चा कार्यकर्त्यासाठी तुम्ही खानेश्वर नाही आला आज सच्चा कार्यकर्ता ज्यावेळेस महाविकास आघाडी किंवा राजसाहेब सत्तेमध्ये जातील त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये बघायला मिळेल तो निर्णयपूर्णपणे पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब घेतील आणि तो त्यांचा अधिकार आहे त्यांच्या अधिकारात मी कसं बोलावं पण असं असं व्हावं म्हणून माझ्या दिलीप बापूना शुभेच्छा आहे साहेबांनी मंगळवेड्यामध्ये सभा घेतली या भागातील अनेक गंभीर प्रश्नाकडे त्यांनी लक्ष वेधलं वे मंगळवेड्यामध्ये भविष्यात ही सभा झाली असं म्हटलं जात अनेक प्रश्न या मतदारसंघातील त्यांनी अधिरोपित केले के अशा के वेळी दिली दिलीप बापूंना हा जो पाठिंबा मिळतो एक आपला माणूस म्हणून इतर पक्षातीलही मित्र पाठिंबा देत आहेत इतर पक्षातील पदाधिकारी पाठिंबा देत आहेत यामागे राजसाहेबांचे जे विचार आहेत विजन आहेत ते दिलीप बापू पुढे घेऊन जात आहेत म्हणून तर शंभर टक्के तसंच आहे मी तुम्हाला सांगतो कार्यकर्ते आणि जनता यांचा पाठिंबा मिळण्याचं मूळ कारणच हे आहे की सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांना आणि आमदारांना लोकप्रतिनिधी लोक कंटाळलेले आहेत लोकांचा राजसाहेब ठाकरेंच्या विचारांवर विश्वास आहे आणि एकदा पुन्हा एकदा म्हणजे जे काय गद्दारीचं सा राजकारण संग्रह महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये जो राजकारणाचा बोजवारा झालेला आहे म्हणजे मला तर असं वाटतं आम्ही युपी बिहारला मागे टाकून दिलं इतकं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि म्हणून राज साहेबांच्या विचारांना हा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळून एक सुसंस्कृत महाराष्ट्र पुन्हा घडवला पाहिजे असं जनतेला आणि कार्यकर्त्यांना वाटतंय म्हणूनच आमच्या उमेदवाराला पाठिंबा मिळतो परप्रांतीय जे लोक येतात महाराष्ट्रामध्ये काम, काम करतात कामासाठी ही भूमिका अनेक वेळा जाहीर केलेली आहे जेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले होते तेव्हाही त्यांनी हे जाहीर केलं होतं की तुम्ही युपी आणि बिहारचा विकास करा म्हणजे जेणेकरून इथे ते येणार नाही आणि आमच्या माणसांना रोजगार मिळेल आमच्या मराठी माणसाचा आधी पहिला हक्क असला पाहिजे रोजगारीवर या दृष्टिकोनातून आमची ती भूमिका आहे पंढरपूर आणि मंग मंगळवेड्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आपला उमेदवार नसल्याने महाविकास आघाडीचे मैत्रीपूर्ण लढत पंढरपूरमध्ये चालू आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये यामध्ये आम्हाला कुणी आपला कोणाचा प्रचार करा म्हणून काय बळजबरी केलेली नव्हती पण आपण स्थानिक उमेदवार म्हणून बाप्पू ने आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे कारण स्थानिक आपण असल्यामुळं आपल्या प्रत्येक समस्यांची काय अडचणी अडेअडचणीला बापू आपला प्रत्येक वेळा आम्हाला धावून आलेले जरी आम्ही शिवसेना गटात असलो तरी लहानाचं मोठं त्यांच्या समोर झालेलो आहे त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे त्यामुळे आम्ही त्यांना आपला माणूस म्हणून पाठिंबा जाहीर केलेला आहे अडचण तरी सुद्धा बापू आम्हाला सहकार्य करते बापूजी तर मळ बघून आम्ही बापूला आमच्या शिवसेनेच्या उपेशर जाहीर पाठिंबा दिले तुमचा पाठिंबा बापू आहे का मनसेला आहे बापू आहे ना मनसेला नाही म्हणजे आम्ही बापू तळा आलेले गोरगरीबांसाठी गोरगरिबांसाठी हे जाते म्हणून आमचा बापूंना दोनशे बावन पंढरपूर मुंडेवाडा विधानसभेचे मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे हे सर्वसामान्य घरातून राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून जी पंढरपूर शहराच्या धडपडीसाठी गोरगरीबांच्या अडचणीसाठी धावून येणारे म्हणून ओळख निर्माण करणारे दिलीप बापू धोत्रे तसेच आमच्या बरोबर त्यांनी भारतीय विद्यार्थी सेनेच्या त्यामध्ये काम केले असता बरेच पंचवीस वर्षापूर्वी काम करत होते या आज बापूंना पाठिंबा जाहीर करण्याचं उद्दिष्ट एकच की सामान्य शिवसैनिक आज आमदारकीच्या उमेदवारीसाठी प्रबल दावेदार झाला या गोष्टीचा आनंद वाटतो म्हणून आम्ही चारही उपोषण प्रमुखांनी आज बापूंना जाहीर पाठिंबा आज आम्ही दहा तारखेला बापूंला पाठिंबा दिलेला आहे कारण बापूंचा विचार मी दोन हजार सात साली बघितलं होतं मी त्यावेळेस मला राजकारणी काय असते मला माहित नव्हतं परंतु मी ज्या वेळेस सायकलीवर ह्या पंढरपुरात जात असताना बाप माझी सायकलीचा सा चिमटा मोडलेला होता त्यावेळेस चिमटा मोडल्यानंतर बापू म्हणलं माझी परिस्थिती नाही परंतु बापू मला या सायकली चिमटाबद्दल मला मदत करावा तर बापूने त्यावेळेस दोन हजार सात ला मला त्या सायकलीचा हरकोल सायकल होती त्या टाइमला मला चिमटा बसवून दिला मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे माझा आई वडिला मी ऊसतोडे केलेला आहे दोन हजार सात पासून बापूंच लक्षात घेतलं आणि ते विचार त्यांचं शाहू फुले आंबेडकर विचाराच्या ह्याच्यापासून त्यांचं ते विचार मला आवडलं कारण माझ्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोललो मी कि दिलीप बापू धोत्रे यांना मी मी पूर्ण पाठिंबा देणार आहे ना कोण कशाची न अपेक्षा करता आणि तसंच झालेलं आहे रात फिरून आम्ही पूर्ण सगळ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये सर्व आम्ही सर्वांनी आमच्या माझ्या कार्यकर्त्यांनी पूर्ण रातोरात सर्व त्यांची यंत्रणा राबवली आणि त्यांना भरपूर आम्ही माझ्या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनाकडून तीन हजार मतदानचा बापूला विजय असल बापू आता सध्या आमदार आहेत म्हणून मी जाहीर करतो जय भीम जय भारत